नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर काल मी असा ब्लॉग टाकलं होतं की आयुष्यात काय मोठे काही निर्णय घेतलेले आहेत, म्हटलं आता तुमच्याशी ते निर्णय शेअर करावे. कारण की बघा, जेवढी माझी यूट्यूब फॅमिली आहे, अगदी धड मोठी बी नाही छोटी बी नाही, पण ती सगळी माझी फॅमिली आहे. म्हटलं आता चला <laughs> त्यांच्याशी शेअर करावं, कारण की कधी ना कधी ती गोष्ट शेअर करावीच लागणार आहेत. काय निगेटिव्ह कमेंट येतील, काय पॉझिटिव्ह कमेंट येतील, खरंच काय ताई काय नाही ना माझी काळजी जर असेल आहेच. नेहमीच्या ज्या ताई आहेत ना, आजच्या जर कमेंट जर बघितलं तर आता बघा सध्याचे किती वाजलेत, <clears throat> पावणे पाच वाजलेत. पावणे पाचपर्यंतच्या ज्या कमेंट आल्या होत्या, अगदी मी म्हणजे हे वेळ काढून आवडीने आज कमेंट अगदी वाचलेले आहेत. बघा म्हटलं आज कमेंट काय आलेले आहेत, सगळ्या कमेंट खरंच खूप पॉझिटिव्ह. एकतर ताई म्हणते, आशू तू काय काळजी करू नको, जी काय सगळी फॅमिली आहे यूट्यूबची तुझीच आहे फॅमिली. इतकं भारी वाटलं ना मनाला, खूप छान असं म म्हणजे असं एक आनंदच निर्माण झाला. काय त्यांची अशी उत्सुकता होती, तू तर अर्धीवटच बातमी सांगितली आणि तू जेव्हा काय सांगशील तेव्हा आम्ही अगदी आतुरतेनं वाट बघत आहोत की तू काय सांगणार आहे. हे पण मनाला खूप छान वाटलं. एकतर ताई काय बोलली, हां जर असं जर हां मला शंभर टक्के असं वाटते की हां तो अशी अशी ना प्रेग्नेंट वगैरे असेल, आणि जर असेल तरी पण आता मुली मोठ्या झाल्यात, आता काय बरोबर दिसणार नाहीत, असं पण काय कमेंट आहेत. त्या ताई ते पण आपल्याच आहेत, त्या ताईंना बोलते ज्यांना ना आता ज्या स्त्रियांना किंवा ज्या माझ्या बहिणींना काहींचे बघा आजकालचे तर करिअर करायला लागलेत मुली, तुम्हाला सांगते पंचवीस जरी वय जरी झालं, आता आमच्या डोळ्यात एकचे काही उदाहरणं आहेत की नाही माझी मुलगी आणखीन शिकायला लागली, ती करिअर करते, ती जॉब करते, जॉब केल्यानंतर तिथून तुझं लग्न, तिथून काही दिवसांनी बघा थोडंसं तुम्ही सेटल होऊ दे, मग मुलाबाळाचं बघते, नाही नाही म्हणत चौतीस पस्तीसशेला येऊन त्या मुली ठेपतात. त्यांना तुम्ही असं म्हणसाला का आता ह्या वयात शोभत नाही. आणि त्यांचं ज्यांचं बघा आता मी बरेच आता माझ्या देखत बरेच उदाहरण आहेत, मी काय नावं वगैरे सांगत नाही, की ज्यांचे बघा आता लग्न झालं तरी पण तसं कधी कोणाला होऊ नये, दहा दहा वर्ष नऊ नऊ वर्ष मूल होत नाही, तसं नको व्हायला कोणासोबत. दवाखाना वगैरे करतात, भरपूर पैसा वगैरे वततात, डॉक्टर कमाई करतात, हे कष्टाचा पैसा वततात का, त्यांच्या एक मनात उमेद असते की माझं एक स्वतःचं एक लेकरू होऊ दे, काय का ना मुलगा असो किंवा मुलगी असो, पहिल्यांदा जे असेल ते बाळ प्रत्येक आईला गोडच असतं, दुसऱ्यांदा जरी मुलगी झालं तर ते पण आईला बाळ गोडच असतं. जरा त्या बाळाला खर्चटले की आईच्या डोळ्यात आपोआप पाणी येतं, असं आहे. मग तुम्ही त्यांना म्हणचाला का बाई तुझं लय वय झाले, तू का ट्राय करू नकोस, तिशीच्या पुढं गेलीस तू, असं तुम्ही म्हणू शकता का? नाही. प्रत्येकांच्या घरामध्ये आता मुली भरपूर शिकालेत, भरपूर नोकऱ्यांच्या त्यांना संधी आहे, त्यामुळे ते लवकर चान्स घेत नाही, त्यांना पण असं तुम्ही म्हणू शकत नाही. माझं तर काय आहे, मला दोन मुली आहेत आणि खरंच ना मी आज तुम्हाला क्लिअर करते, बरेच दिवस झाले मला कमेंट येत होत्या की ताई तू प्रेग्नेंट आहे का? आज मी खरं सांगते, मलाच ते तळमळ, मला ते कसं तरी वाटायला लागलं की प्रत्येक ताई कमेंट करतात आणि मी त्यांना बिलकुल सांगतच नाही की नक्की काय झालं. आणि तुम्ही ही गोष्ट लपून लपून किती दिवस लपवणार आहे? एक महिना, दोन महिने, तीन महिने, चार महिने, पाच महिने. म्हणलं आता चला. हे म्हणाले की अश्विनी कशाला सगळ्यांना असे तळ्यात मळ्यात करतेस? तुम्हाला खरं सांगते, तुम्हाला सांगायच्या अगोदर माझ्या रिलेटिव्हला सुद्धा कोणाला घरात माहिती नाही. फक्त माझी फॅमिली, माझी माहेरची फॅमिली, माझ्या दोन बहिणी, इतक्या जणांना माहिती आहे. माझ्या कुठल्या जावयांना माहीत नाही किंवा नंदांना माहीत नाही किंवा माझ्या कुठल्या भावकींना माहीत नाही. मग तुम्ही विचार करा मी तुम्हाला किती मानत असेल. त्या सगळ्यांच्या अगोदर व्हिडिओ थ्रो मी म्हणलं आता चला सगळ्यांना अनाऊन्समेंटच करून टाकावं. खूप दिवस झाले गावातले पण अगदी संशयाने बघतात आणि मला पण असे शॉर्टमध्ये किंवा आपल्या व्हिडिओमध्ये पण कमेंट येतात, त्यामुळं मी शॉर्ट पण टाकायचे बंद केले. नकोच बाई म्हटलं इतक्या लवकर, कारण की मुलींना सईपरला आणखीन काय माहिती नव्हतं त्यामुळं. आणि तुम्हाला सांगते, सईपरीला मी गेल्या आठ दिवसामध्ये सांगितलेलं आहे. माझ्या दोन्ही चिमण्या इतक्या खुश झालेत ना, अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी येते, कारण की त्यांनासुद्धा माहिती आहे मी कोणासाठी हा निर्णय घेतलेले. मी का मला एक मुलगा मला स्वतःसाठी किंवा मला ह्यांना म्हातारपणाची काठी व्हावं, आम्हा दोघांना सांभाळावं, अशा आम्हाला अजिबात अपेक्षा नाही आहे. अपेक्षा जर असती तर म्हणजे परीच्या नंतरच आम्ही पटकन चान्स घेऊन काहीतरी करून, उपाय वगैरे आजकाल बरेच आहेत, तर तसं करून आम्ही काहीतरी तिसरा चान्स घेतला असता. पण त्यावेळेस वाटायचं की चला दोन मुली आहेत, ठीक आहे. पण आता मुलींना हळूहळू कळायला लागले, तसं एक्सेप्ट करतात की असू दे आम्हाला भाऊ नाही वगैरे, आई तू काय असं, म्हणजे त्यांच्या अगोदर म्हणजे मी काय त्यांना असं कधी जाणवू दिलं नाही की त्यांना भाव नाही. पण मला जाणवायचं ना, जेव्हा सई सई आता मोठी झाली, सईला समजतं, ती पण लहानपणी बोलायची, परी पण लहानपणी, परी आता सुद्धा म्हणते आई आज माझ्या मैत्रिणीला भाऊ झाला, आई माझ्या मैत्रिणीला ह्या मैत्रिणीला भाऊ झाला. मुलांना काय माहिती असते, हा झाला बाय, हा ठीक आहे, मग असं मी हे करायची. पण आई पण मला ना म्हणायला लागल्या की अश्विनी आणखीन तुमच्या दोघांचं वय आहे तवर, मी आहे तवर, माझा नवरा गेला तर गेला, म्हणजे माझे सासरे अण्णा, मी आहे तवर माझ्या डोळ्यात देखत तुमचं सगळ्यांचं चांगलं होऊ दे, हीच आईंची एक अपेक्षा होती. आमच्या नवरोबाचा तर नाचाच पाडा होता, माझं काय तसं काय नव्हतं, मला पाहिजे पण होतं नाही पण होतं. म्हणून मी ऑपरेशनसुद्धा मी पेंडिंगमध्ये ठेवलेलं आहे. बऱ्याच वेळेस हे मला ऑपरेशन करू नये म्हणायचे मला हे, पण पेंडिंग ठेवलेलं का, माझ्या लेकरांसाठी मी कधीतरी मा म्हणजे ह्यांची पण इच्छा होईल किंवा माझी पण इच्छा होईल. तुम्हाला खरं सांगते, माझ्या सई परीसाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. सई परीसाठी, खास माझ्या सई परीसाठी जे काय सगळं आहे ते सगळं स्वामींच्या हातात आहे आता. पण मी जे काय प्रयत्न केलेले आहेत ते प्रयत्न फक्त सफल होऊ दे एवढीच माझी देवाचरणी प्रार्थना आहे, स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे की बाबा देवा मी एवढी एवढी गोष्ट असं असं मी करते.
ह्यात मला यश मिळू दे. आता काही गोष्टी इकडून तिकडून काय आपल्याला माहिती जी असते ती माहिती मिळून म्हणजे काहीतरी करून का होईना, पण हा निर्णय मी घेतला आहे. तुम्हाला सांगते पर्सनली मला ना कमरेचा पण खूप त्रास आहे, पण मी माझ्या दोन चिमण्यांसाठी, आता ते का माझ्या हातात नाही आहे, जे असेल ते पण ते माझंच बाळ असणार आहे, काही का होणार पण माझंच बाळ असणार आहे. म्हणजे <laughs> परत तुम्ही म्हणसाल मुलासाठीच, आता शक आता खास तर करून मी एक मुलगा व्हावा म्हणूनच आता मी हा निर्णय घेतलेला आहे. पण शेवटी कुठलीही जर गोष्ट करायची म्हटलं तर ते आपल्या हातात नसतं, ते सगळं देवाच्या हातात असतं. पण मी निर्णय घेताना तर सईपरीचा विचार करून हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं ना म्हटलं चला ही सगळ्यांना ना गोड बातमी सांगावी. खूप दिवस झालं सांगायचं सांगायचं सांगायचं, पण कसं सांगायचं सांगायचं मला पण काही एवढं धाडस होईना. म्हणलं आता चला खूप दिवस असं ताटकळ ठेवण्यापेक्षा एकदाच ही गोष्ट क्लिअर करावी. आणि निगेटिव्ह जरी कमेंट मला जर उद्या आल्या तर मला काही फरक पडणार नाही. कमेंट करतील, त्यांच्या घरात बसतील. जे माझे नेहमीचे दररोजचे ताई आहेत त्यांचे जरी मला कमेंट बघितलं तर मला एकदम हुरूप आणि उत्साह येतो. या दोन्ही तर चिमण्या खूप खुश, म्हणजे काय सांगू, जे माझे लाड <laughs> सगळे हे मोठे पुरवायचे असतात ना, सगळे सईपरी माझे लाड पुरवतात. तुम्हाला जर आता दररोज सांगत जाईन म्हणजे काय कुठून सगळी माझी त्या सगळ्या काळजी घेतात. अक्षरशः गोळ्या घेण्यापासून दोघी काळजी घेतात. भांडी जरी घासायला लागली परी सई पटकन भांडीची <laughs> जाळी उचलतात. पोरी हळूहळू एक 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 काम करायला शिकायला लागलेत. बस अजून काय पाहिजे? त्यांना सुद्धा माहिती आहे की आई कशासाठी पाऊल उचलले असेल एवढं दुखणं खुपणं असताना. एवढं मात्र विशेष आहे स्वामींची कृपा. जेव्हापासून म्हणजे हे सक्सेसफुल झालेलं आहे प्रेग्नन्सीचं, तेव्हापासून मुळात मला माझी कंबरच दुखली नाही आहे. का माहिती, मी ह्याच्यावरती मात करून ना ह्या गोष्टीचा मी आनंद घेणार आहे. त्यामुळं मला काही दुःख पण नाही, काही नाही. इतकंच की थोडंसं मळ्यात जाणं येणं बंद झालं आहे, पण असू दे, मळ्यात जाणं येणं आयुष्यभर लागलेलं आहे. बऱ्याच त्यांची कमेंट होती की तू आता मळ्यात गेलेले व्हिडिओ दिसत नाहीत, ह्या वर्षी मिरच्या लावली नाही, ह्या वर्षी लसूण लावली नाही, ह्या वर्षी जास्तीचे मळ्याचे डब्यांचे व्हिडिओ आलेले नाहीत. तर हेच कारण आहे, डॉक्टरांनी थोडंसं रेस्ट घ्यायला सांगितलं आहे. काय गोष्टी असतात ना आपल्या बाबतीत, तर थोडंसं प्रॉब्लेम आहे. त्यामुळे डॉक्टरांनी शंभर टक्के तसं बघायला जर गेलं तर मला बेड रेस्टच घ्यायला सांगितले. अगदी शंभर टक्के खा प्यान पडा एवढं सांगितलेलं आहे. पण माझ्यावरती जबाबदारी आहे, माझ्या मनाची स्थिती चांगली आहे, मी मला स्वतःला सांभाळून, आईंना पण खूप लोड पडेल, आईंना ह्यांच्यासाठी, आईंसाठी, दोन पोरींसाठी तिचे डबे असतात, अगदी टुकू टुकू हळूहळू म्हणजे कामं चालू असतात. त्यामुळं ब्लॉगसुद्धा अगदी ना तीन चार महिने झाले छोटे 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 ब्लॉग येतात. ब्लॉग म्हणजे मिस करण्यापेक्षा जे काय थोडं थोडं माझं रुटीन आहे तेच मी टाकायचा प्रयत्न करते. हेच कारण आहे मळ्यात पण न जाण्याचा. मध्ये मका गोळा करायला गेले दिवाळीनंतर, त्यावेळेस थोडं मला प्रॉब्लेम आला, खूप वाकून गोळा वगैरे केल्यामुळं ना त्यामुळं ना ह्या वर्षी लसूणसुद्धा लावायचं मी भानगडीत पडले नाही. आणि मिरच्याचं जर बोललं तर गेल्या वर्षीच्या मिरच्या भरपूर आपल्याकडं आणखीन दोन तीन ठिकी आहेत मिरच्या, आणि आहे असंच आहेत त्या मिरच्या, असे पांढऱ्या वगैरे काही पडले नाहीत काही नाही. आणि जे मसाला आम्ही करून ठेवलो होतो किमान एक दोन महिने जातात, जरी कमी जरी पडलं तर माझी आहे ना, आम्ही मसाला जरी केलो तर मसाला माझी आई मला देतच असते. तर ह्यामुळं ना जास्ती दगदग करायचं थोडंसं मळ्यातलं बंदच केलेलं आहे, त्यामुळे मळ्यातलं तुम्हाला जास्तीचा व्हिडिओ दिसणार नाही. असं जाईन येईन की थोडंसं छाटछूट काम वगैरे जर असेल फेरफटका मारायला तर अशी न्यूज आहे. तर तुम्हाला आता तुम्हीच माझ्या लाड पुरवा, आता माझे लास्ट का बेस्ट लाड पुरवण्याचे दिवस आहेत. तर सईपरी तर लाड पुरवतातच पुरवतात. तर कशी वाटली माझी ही गोड बातमी हे मात्र मला सांगायला अजिबात विसरू नका. तर चला, तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे, कारण की पाच वाजलेत. पाच वाजले म्हटले की सव्वा पाचला सईपरी दोघी येतात, त्यांचं चालू असते. आल्या आल्या त्यांना चहा दूध थोडंसं इकडं तिकडं भांडं भिंडं पण दोघांचे होतच असतात, त्याच्यामुळं त्याच्यामुळं परत दोघी थोडंसं अर्धा एक तास बसतात, तिथून अभ्यास चालू होतो. आणि माझं पण स्वयंपाकाचं रुटीन संध्याकाळचं चालू होतं. आणि दररोज तुम्हाला हळूहळू सांगेन मी दररोज काय करते. तर ही वही घेऊन काहीतरी करत असते संध्याकाळच्या वेळेस. मी इथं माझं मी लिहित असते. इथे एक परीला एक चौरंग पाट काढून दिलं आहे, ते तिथं तिच्या इथं असते. इथं साईला स्टडी टेबल आहे, तिथं परी अभ्यास करत असते. टी व्ही वगैरे पूर्ण बंद असतं संध्याकाळी, जास्तीचं नसतं. चालू जरी झालं साडेआठला अर्धा तास जेवण करताना आईंचं असतं, नाहीतर अगदी शांत वातावरण असतं. पोरी अगदी माझी व्यवस्थित खूप छान अशी काळजी घेऊ लागलेली आहेत. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर हीच बातमी होती, म्हटलं चला सांगावं तुमच्याबरोबर, आमच्या रिलेटिव्हना पण कळेल, गाववाल्याला बी कळेल. आणि तुम्हाला सांगते आमच्या ह्या सख्या नातेवाईकापेक्षा आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात.